नमस्कार मित्रांनो, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये आपलं पुनर्श सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार भूमी अभिलेख जुनं रेकॉर्ड कसं बघायचं, जुने सातबारे फेरफार, हे जे आपलं रेकॉर्ड आहे जुनं म्हणजे स्वातंत्र्यानंतर किंवा आपलं जे की ऑनलाईन जे काय दिसेल आपल्याला. आता बऱ्यापैकी सातबारे हे डिजिटल किंवा हस्तलिखितच्या अगोदरचे जे सातबारे असतात ते आपण कसे पाहायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला गुगलवरती जायचं आहे. ते गेल्यानंतर आपल्याला महाभूमीची वेबसाईट आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. नंतर आपल्याला ई रेकॉर्ड ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं होमपेज असं दिसेल. आपलं युजर नसेल तर युजर क्रिएट करून घ्यायचं आपल्याला. न्यू युजर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे, असं पेज दिसेल. त्यानंतर आपल्याला तर फर्स्ट नेम आहे, मिडल नेम आहे, हे जे काय आपली माहिती आहे ते आपली इथं पूर्ण मोबाईल नंबर, ईमेल ID, आपण काय करता काय नाही, डेट ऑफ बर्थ इथं आपल्याला मेन्शन करायचं आहे पूर्णतोपणे. त्यानंतर आपल्याला इथं आपला ॲड्रेस द्यायचा आहे, जो काय आपला ॲड्रेस असेल, स्टेट असेल, एरिया, पिनकोड तर देऊन टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला लॉगिन ID, ते लॉगिन ID create करून घ्यायचे आपल्याला आणि ते अवेलेबल आहे का चेक करायचं आहे. लॉगिन ID व्यवस्थित घ्या. त्यानंतर आपल्याला इथं पासवर्ड टाकायचा आहे. ते एक आपल्याला सिक्युरिटी क्वेश्चन असेल जो की तुम्ही कोणतेही तिथे सिलेक्ट करून एक आपल्याला तिथे आन्सर देऊ शकता. तिथं आपल्याला जे सिक्युरिटीचं तुम्ही दिलं आहे ते तिथं आपल्याला परत इथं कॅप्चर कोड टाकायचं आहे आणि रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. परत आपल्याला इथं लॉग इन करायचं आहे, युजर नेम पासवर्ड टाका, तो कॅप्चर कोड टाका आणि लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करा. केल्यानंतर आपल्याला लॉग इन झाल्यानंतर आपल्याला असं होम पेज दिसेल रेग्युलर सर्चमध्ये. त्यानंतर आपल्याला कार्यालय निवडायचं आहे, तुमच्या कुठल्या कार्यालयामध्ये, तहसीलमध्ये घेणार का कशात घेणार. त्यानंतर आपलं जिल्हा निवडायचा आहे, आपला तालुका निवडायचा आहे, तुमचा जो तालुका असेल तो निवडा. आपल्याला जे गाव निवडायचं आहे ते तुम्ही निवडू शकता किंवा तुम्ही तुमच्या गावानुसार निवडू शकता. मला आता इथे जे हवं ते मी निवडलेलं आहे. बऱ्यापैकी अजून झालेलं नाही. दस्तावेजचा प्रकार निवडायचा आपल्याला, म्हणजे सातबारा पाहिजे का जुनं फेरफार असेल. त्यानंतर इथं आपल्याला त्याचा जर नंबर असेल माहिती, सर्वे नंबर, गट नंबर तो टाकायचा आहे. तर ही येत नाही, परत एकदा अजून दुसरा टाकायचा. सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला खाल्ल्या साईडला दिसेल सर्वे नंबर दिसेल, हिस्सा दिसेल, साल दिसेल आणि तिथं व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असं हे डॉक्युमेंट दिसणार आहेत की हे जुने रजिस्टर जे आहेत ते तहसीलमधले ज्या नोंदी आहेत ह्या जुन्या रजिस्टरच्या तुम्हाला नोंदी पाहायला मिळणार आहेत. तुम्ही ह्या प्रिंट काढून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.